कोगनोळीत शॉर्टसर्किटमुळे 10 एकर ऊस जळून खाक. लाखो रुपयांचे नुकसान, शेतकऱ्यांचा संताप, वीज खात्याच्या निष्काळजीपणामुळे मोठी हानी. कोगनोळी येथील कागल महामार्गालगत 10 एकर ऊस जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी 14 दुपारी 12च्या सुमारास घडली. शॉर्टसर्किटमुळे ही आग लागली असून या आगीत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोगनोळी कागल मुख्य रस्त्यालगत संदीप चौगुले, अभि चिंचने, सुनील माने, सुनील वंदरे, भोपाल चौगुले यांसह इतर शेतकऱ्यांची शेती आहे. या परिसरात नदीकाठावरील शेतांसाठी वीजपुरवठा करणाऱ्या मोटारींचा पुरवठा गेल्या काही दिवसांपासून खंडित होता. शुक्रवारी दुपारी वीजपुरवठा सुरू करण्यात आला असता अचानक शॉर्टसर्किट होऊन जवळील उसाच्या फटाला आग लागली. क्षणातच वाऱ्याच्या वेगाने आग पसरली आणि पाहता पाहता संपूर्ण ऊसशेती पेटली. लक्ष्मी पानंदपासून ते दुधगंगा नदीपर्यंतच्या परिसरातील शेतातील ऊस आगीत जळून खाक झाला. शेतकऱ्यांनी तत्काळ आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग एवढी भीषण होती की काहीच वाचवता आले नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले, मात्र तोपर्यंत ऊसाचे मोठे नुकसान झाले होते. या आगीत 10 एकरांहून अधिक क्षेत्रातील ऊस जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान प्रचंड झाले आहे. शेतकऱ्यांनी वीज विभागाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला आहे. विद्युत पुरवठा पुन्हा सुरू करताना काळजी न घेतल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. प्रशासनाने तातडीने पंचनामा करून नुकसानभरपाई द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.